नमस्कार प्रेक्षकांनो, gharoghari matichya chuli या मालिकेच्या नवीन भागात आपण बघणार आहोत की इकडे मात्र जानकीने मकरंदचा आता खूप राग करते आणि त्याच्यावर हात उचलते पूर्ण ऑफिससमोर. त्यामुळे मकरंद चिडतो आणि आता काही केल्याने जानकी ऐकत नाही, त्यामुळे तो जानकीला आता किडनॅप करतो. परंतु आता ऋषिकेशला मात्र ही गोष्ट समजते आणि त्यानंतर मात्र ऋषिकेश आता जानकीला सोडवण्यासाठी मकरंदबरोबर आता मारामारी करू लागतो. त्यानंतर मात्र आता जानकीला तो सुखरूप सोडवतो आणि इकडे मात्र आता इथून पुढे जानकी आणि ऋषिकेशमध्ये मैत्री वाढत जाते आणि मकरंदला मात्र काही केल्या जानकी पाहिजेच असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.